उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामती विधानसभा मतदारसंघामधून उभं राहावं याच्यासाठी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले. ही दृश्य सध्या आपण बघतोय. बारामती तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि जो ताफा आहे अजित पवारांचा तो त्यांनी अडवून धरला. शहरातल्या सातव चौकात हा सगळा प्रकार झाला. बारामती विधानसभा मतदारसंघातूनच अजित पवारांनी निवडणूक लढवावी याच्यासाठी आग्रही झालेले कार्यकर्ते आहेत. दृश्यांमध्ये आपण बघतोय जे अजित पवारांना कुठेतरी विनंती करताना दिसत आहेत की आपण ही निवडणूक लढवावी आणि त्यांचा थेट ताफाच या त्यांच्या कार्यकर्त्यांनी समर्थकांनी अडवला. हातात फलक घेत अजित पवारांनी बारामतीमधूनच निवडणूक लढवावी अशी मागणी केली आहे. एकीकडे अजित पवारांकडून यापूर्वी एक ते दोन वेळा अशा पद्धतीची विधानं झाली की ते निवडणूक लढवतील की नाही बारामतीमधून असा संभ्रम एकंदरीत संपूर्ण राजकीय वर्तुळात राज्याच्या निर्माण झाला. दुसरीकडे अगदी आजच काही वेळापूर्वी आपण पुढारी न्यूजवरच बघितलं, प्रफुल्ल पटेल यांनी अगदी ठामपणे अधिकृतपणे मी तुम्हाला सांगतोय की ajit pawar बारामतीमधूनच निवडणूक लढवतील अशा पद्धतीचं विधान केलं आणि त्यानंतर आत्ताची ही दृश्य आपण बघतोय. अजित पवारांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा अडवून आपण विधानसभा लढवावी, ती बारामतीमधूनच लढवावी अशा पद्धतीची विनंती केली. थेट गाडीच्या समोर हे सगळे कार्यकर्ते आले. अजित पवारांनी सुद्धा गाडीतून बाहेर येत हात उंचावून त्या सगळ्यांना हात जोडून अभिवादन करत गाडी जाण्यासाठी रस्ता मोकळा करा अशा पद्धतीचे खूण केली आपण बघितलं आणि अजूनही हे सगळे कार्यकर्ते तितकेच आक्रमक असल्याचे दृश्य सध्या आपण बघतोय. अजित पवारांनी बारामतीमधून निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्त्यांचा हा प्रयत्न आहे. प्रतिनिधी जयकुमार जाधव यांच्याकडून तपशील घेणार आहोत. जयकुमार, काय नेमकं कार्यकर्त्यांनी म्हणणं मांडलंय आणि अजित पवारांनी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे?
रीती आपण बघितलं की बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीतून उभे राहावे अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. बारामतीतलं जे कसबा परिसर आहे, कसबा परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की ajit pawar आज बारामतीच्या दौऱ्यावरती असताना त्यावेळेस ते झारगडवाडीकडे जात होते, त्यावेळेस कार्यकर्त्यांनी ताफा रोखून टाकला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की अजित पवारांच्या ताफ्याला सर्व कार्यकर्ते आडवे थांबलेले आहेत.
हम्म जी
दादा त्यांना पुढे जाऊन देत आहेत. तोपर्यंत तुमची बारामतीमधून उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला इथून जाऊन देणार नाही अशी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. आता यावरती अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी संवाद देखील करण्यात संवाद साधण्यात आलेला आहे.
हम्म
दादांनी अजून महायुतीमध्ये चर्चा झाल्यानंतर या बारामतीत जागा पुन्हा सुटते यावरती निर्णय घेतला जाईल असे देखील कार्यकर्त्यांना सांगण्यात आलेलं आहे. परंतु कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीयेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि दादांनी बारामतीतूनच उभे राहावे अशी मागणी कार्यकर्त्यांकडून दिसत आहे. मोठ्या प्रमाणात बारामतीतल्या कसबा परिसरामध्ये कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि आता अजित पवारांचं जे सिक्युरिटी आहे, जे केंद्र आहे ते आता पुढे पुढे हळूहळू सरकत चाललेलं आहे आणि पुढील दौऱ्यासाठी बारामतीतल्या कसबा परिसरात आता त्यांचा ताफा जात आहे. रीती.
जी जयकुमार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.